आजच्या ब्लॉगमध्ये आहे क्रिसमसचं डेकोरेशन, नंतर बाजरीचे घावणे आणि थोडीशी हितगुज तुमच्यासोबत.
असं चालू असतं की प्रत्येक सणवार म्हटलं भारतामध्ये असेल तर ॲटलिस्ट थोडंसं वाटलं तर गाडी पकडली, शनिवार रविवार जाता येतं.
सो लास्टपर्यंत बघा आणि सांगा कसा वाटला व्लॉग तुम्हाला.
मागच्या महिन्यात काही माझा घरात थोडंसं माझ्या जवळच्या व्यक्तीचं निधन झालं होतं. ती खंत वाटत होती की मी परत गेली कधी तर मला ती व्यक्ती बघायला मिळणार नाही आहे. जवळची माणसं जातात, जाता येत नाही कारणा कारणामुळे आणि मग नंतर वाटतं अरे आता कधी भेटणारच नाही ती व्यक्ती आपल्याला.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America. So आज थंडी होती, थंडीमध्ये मस्त गरमागरम ऑमलेट नाश्त्यासाठी बनवले होते. नंतर पिल्लूला टिफिन वगैरे देऊन शाळेला बससाठी घेऊन गेले. तो बसमध्ये त्याला सोडल्यानंतर घरी येऊन मग क्रिसमस ट्री त्याच्याला त्याला आवडतं. इथे आता सगळे सण साजरे करतो, आपली दिवाळी वगैरे, तर हे पण करायचं म्हणून मग डेकोरेशनची तयारी करायला घेतली. छोटंसं क्रिसमस ट्री घरचंच बनवायचं ठरवला होता. सो हे असं हुक्स वगैरे लावून त्याला हे डॉलर ट्रीमधून आम्ही एक एक डॉलरचे जे हे डेकोरेशनचे आणले होते तारा, त्याच्यावर त्या ग्रीन कलरच्या त्या गुंडाळ्याला झाड म्हणून वापरायला. सो अगदी कॉस्ट इफेक्टिव्ह मी हे डेकोरेशन तयार करायला घेतलं. हे एक डॉलरला मला एक स्ट्रिंग ही मिळाली होती. सो ते घेऊन आलो होतो आणि ते वापरूनच मी क्रिसमस ट्री तयार केला. आणि घरी बाकी गोष्टी होत्याच सगळ्याच त्या सजावटीच्या, त्या वापरून खाली मस्तपैकी ट्रेन वगैरे, सँटा क्लॉज असं सगळं सगळं करून त्याला मी ठेवून दिलं. त्याच्यानंतर जेवणाची तयारी, मस्तपैकी आपली पांढरी वाटाण्याची भाजी बनवून घेतली, फोडणीला दिली. त्याच्यानंतर घावणे बनवायला घेतले. बाजरीचे घावणे बनवण्यासाठी एक वाटी पीठ आणि त्याच्यामध्ये तीन वाटी पाणी घालून एक दहा ते पंधरा मिनटं ठेवून दिलं मीठ घालून. आणि त्याच्यानंतर मग बाकी जेवणाची तयारी, भात वगैरे सगळं फोडणीचं वगैरे काम आटपून घेतलं आणि मग घावणे बनवायला घेतले. सो खूप सुंदर आणि क्रिस्पी घावणे होतात आणि थंडीमध्ये बाजरी वगैरे हेल्दी असते, गरम शरीराला उष्णता मिळते. सो मस्तपैकी क्रिस्पी घावणे बनवले मी बाजरीचे. आणि मग चहासोबत आहोंचा कॉल चालू होता, त्यांनाही दिले, सर्व केले, मी खाऊन घेतले.
सो मंडळी कसे आहात? आज बऱ्याच दिवसांनी आता चालले पिल्लूला आणायला. गस्टी विंड्स आहे, त्याचं स्वेटर घेतलं आहे. म्हटलं चालता चालता तुमच्याशी पण बोलता येईल, थोडीशी आपली हितगुज. बऱ्याच दिवसांनी, महिना जास्त झाला मी पोस्ट नाही केलं आहे काही. तो वादळ, हुरिकेन्स ह्याचा सीझन आमच्याकडचा संपलेला आहे, पण तरी पण अजून गस्टी विंड्स, पाऊस हे सगळं चालू आहे. थंडी पडायला सुरुवात झाली आहे. कधी सकाळी अठरा डिग्री टेम्परेचर असतं तर कधी पाच सहा डिग्री, दोन डिग्री असं जातं. आता पण भरपूरसा वारा सुटलेला आहे सगळीकडे, गस्टी विंड्स आहेत. बट एन्जॉय प्लिझंट म्हणजे करतो आम्ही असं प्लिझंटली जे आहे आता हे वातावरण, सीझन वगैरे. सो छान वाटतं आहे ओव्हरऑल. सो असंच आहे आयुष्यात पण बऱ्याचशा गोष्टी चालल्या आहेत. पिल्लूचा अभ्यास, त्याचा नवीन नवीन गोष्टी शिकणं, त्याला कुठे फिरायला नेणं, ह्याच्यामध्ये बराचसा वेळ जातो आहे. आणि चालू आहे रोजचं आपलं जेवण बनवणं, रेसिपीज बनवणं तर चालूच आहे. सो मी पोस्ट करायचा प्रयत्न करते, पण जसं मनासारखं जमत नाही तुमच्याशी शेअर करायला, म्हणून खंत वाटत होती मला. सो इंस्टाग्रामवर पण आपले अराऊंड तीन हजार आता फॉलोअर्स होतील. तिथे मी जास्त काही असं ना मोठ्या पोस्ट नाही करत आहे, but I am trying to do that की थोडंफार असं. सो तिथेही लोकांना आवडतं आहे, सो मी ते करते आहे. आणि म्हटलं आजचा व्हिडिओ थोडंसं मनातलं बोलूया की काय होतं आहे असं. कधी कधी काय होतं ना की इथे राहा किंवा भारतात, पण जेव्हा तुम्ही नोकरी धंद्यासाठी, पोटापाण्यासाठी जेव्हा बाहेर पडता, घरापासून, तुमच्या गावापासून दूर होता, आपल्या माणसांपासून दूर होता, ते कुठेही असो. काही लोकं म्हणतात की मग काय गरज होती जायची एवढं लांब. असं असं नसतं. किंवा इथं म्हटलं किंवा भारतात म्हटलं, नोकरी जिथे तुम्हाला असेल तिथे तुम्हाला जाणं गरजेचं असतं, भाग पडतं. आणि कुटुंबासोबत गेलं, कारण अहो एकटे आले असते तर त्या बिचाऱ्यांचं सुद्धा जेवणा खावण्याचे हाल, सगळेच प्रॉब्लेम. सो भारतामध्ये पण बँगलोर, मुंबईसारख्या हायटेक सिटीजमध्ये, पुण्यामध्ये बरीचशी मुलं लांब गावातून येऊन राहतात, कुटुंबापासून वेगळे राहतात. तर मग असं सणावाराला किंवा दुःखासुखाला असं प्रत्येक वेळेला जाता येत नाही. ही खंत आहे सगळ्यांचीच, कुठेही राहा, जगामध्ये राहा, भारतात कुठेही राहा, पण ही खंत आहे की जाता येत नाही आणि खूप वाईट वाटतं त्याच्यामुळे. सो आमचंही तसंच आहे. असंच चालू असतं की प्रत्येक सणवार म्हटलं भारतामध्ये असेल तर ॲटलिस्ट थोडंसं वाटलं तर गाडी पकडली, शनिवार रविवार जाता येतं. तर इथून नाही जाता येत, इथं आपला दिवसच पूर्ण उलटा पलटा आहे. म्हणजे जेव्हा तुमची रात्र संपते आणि दुसरा दिवस चालू होतो तेव्हा आमचा हा पहिलाच दिवस चालू असतो. सो खूप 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 फरक आहे. पंचवीस तीस तासाच्या वरचा प्रवास आहे डायरेक्ट फ्लाईट घेतलं तरी, आणि तीन साडेतीन लाख प्रत्येक माणसाचं तिकीट आहे, राऊंड तिकीट जाऊन यायचं म्हटलं तर. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी मॅटर करतात. सुट्ट्या असतात, मुलांच्या शाळा, ऑफिसचं काम, सगळं सगळं बऱ्याचशा गोष्टी असतात. सो ह्या सगळ्या फेस करतोय आम्ही, चाललो आहे. तसंच मागच्या महिन्यात काही माझा घरात थोडंसं माझ्या जवळच्या व्यक्तीचं निधन झालं होतं. सो त्याच्यामुळे इच्छाच होत नव्हती थोडीफार, कारण की आता मला ती खंत वाटत होती की मी परत गेली कधी तर मला ती व्यक्ती बघायला मिळणार नाही आहे. म्हणजे असं एक व्यक्तीचं झालं एवढ्या वर्षात माझ्यासोबत, पण असं बऱ्याचशा लोकांचं बऱ्याचशा बाबतीत होत असतं. आपली जवळची माणसं जातात, जाता येत नाही कारणा कारणामुळे, आणि मग नंतर वाटतं अरे आता कधी भेटणारच नाही ती व्यक्ती आपल्याला. त्या सिच्युएशनमध्ये स्वतःला ठेवून बघा किती वाईट वाटत असेल, किती त्रास होत असेल तुम्हाला. आज ठरवलं होतं की प्रयत्न करेल तुमच्याशी बोलण्याचा, आणि म्हटलं बघूया ॲटलिस्ट जेवढं शक्य होईल तेवढं मन मोकळं करेल. कारण तुम्ही पण मी फॅमिली म्हणून कन्सिडर करते माझी.
सो आज हे सगळं मी तुमच्याशी बोलते. तर ह्या सगळ्यामुळे बऱ्याच दिवस झाले मी पोस्ट करण्याचा प्रयत्न केला होता एक दोन वेळा, बट जसं मला वाटलं तसं मला काही बोलता किंवा सांगताच आलं नव्हतं. सो मी राहू दिलं, म्हटलं चांगलं जेव्हा असेल तेव्हा मी परत पोस्ट करेल, तेव्हा तुम्हाला दाखवेल, असं काहीतरी विचार चालू होता माझा. आता पिल्लूच्या पण शाळेमध्ये तो बऱ्यापैकी रमला. इथे आल्यावर आता हे वय असतं मुलांचं ॲक्च्युली एका जागी थांबण्याचं, ॲडजस्ट होण्याचं, मित्रमैत्रिणी नवीन नवीन कनेक्शन हे करायचं. सो तोही एन्जॉय करतोय, त्याच्यासोबत आम्हीही प्रयत्न करतोय की त्याच्यामध्ये मिक्सअप व्हावं, त्याला थोडंसं वाटावं की हां बाबा वी आर एन्जॉईंग आणि सगळ्या गोष्टी चालू आहे. तो बऱ्याचशा गोष्टी नवीन शिकतोय. मग त्याला छोटं मोठं जे ठिकाणी फिरायला घेऊन जाणं, काही माहिती द्यावी, माहिती होईल अशा गोष्टी दाखवणं, असं बऱ्याचशा गोष्टी आमच्या चालू आहे इकडे सुद्धा, ज्या सगळीकडे प्रत्येक आई वडील मुलांसाठी करत असतात, वाटत असतं त्यांना. सो ते प्रयत्न करत असतात, तसंच आमचंही चालू आहे. तो सगळा वेळ माझा अशा गोष्टींमध्ये सुद्धा जातोय आणि मग थोडंसं तर मन तयार करून पुन्हा बॅक टू वर्क किंवा बॅक टू आपले रिअल लाईफ हे चालू आहे, प्रयत्न करते आहे मी परत. कविता वगैरे करायला येत नाहीत, पण एक आयुष्य असतं जे आपल्याला पुढे जायचंच असतं. म्हणजे काही ठरून आपल्याला एका जागी थांबता येत नाही किंवा थांबायलाही नको असतं, कारण आयुष्य शेवटी पुढे जाण्याचं नावच आयुष्य आहे. सो आम्हीही प्रयत्न करते, थोडं स्ट्रगल चालू आहे, बट करतो आम्ही प्रयत्न सगळ्या गोष्टीतून पुढे जायचं, शिकायचं नवीन गोष्टी. आणि मला वाटतं सगळेच ह्या बाबतीत सगळ्यांनी सगळ्याच ह्या गोष्टीतून जात असतील थोडेफार का होईना. आणि त्याचसाठी दिवाळीला पण पिल्लूच्या काही फ्रेंड्सना, त्याच्या पा घरच्यांना आम्ही बोलवलं होतं. Thanks गिविंगसाठी आम्ही सुद्धा कुठे असं जस्ट थोडंसं गेलो, भेटलो लोकांना. आमच्या कॉम्प्लेक्समध्ये पार्टी होती तिथे गेलो होतो. असं छोट्या मोठ्या गोष्टी आहेत जे थोडंसं मन मोकळं करण्यासाठी किंवा आपल्याला कनेक्टेड राहण्यासाठी समाजाशी करावेच लागतात आणि आम्ही पण करतोय, ते प्रयत्न करतोय. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हटलं थोडंसं मनातलं बोलावं तुमच्याशी आज की काय फील करते किंवा काय वाटतंय किंवा कशातून जाते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पिल्लूची बस येते तिकडनं, ती येलोवाली.
सो आता एक रुटीन ॲक्च्युली सेट झालं आहे. पिल्लूला दुपारी बसमधून घ्यायला यायचं इकडे बसपर्यंत, बस स्टॉपला.
सो रोजची माझी ड्युटी चालू आहे. पिल्लू शाळेत नाही येतो, मग संध्याकाळी आमचं सायकल फिरायला जाणं.
मग त्याला घेतलं की त्याच्या गप्पा गोष्टी ऐकत, दिवसभर शाळेत काय झालं, काय केलं, टिफिन खाल्ला का, कोण काय, अजून सगळ्या गोष्टी तो सांगतो.
ते बघा आलो.
सो सगळं बोलत बोलत असं मग त्याच्यासोबत घरी यायला निघायचं. तिथून चालत दहा पंधरा मिनटांनी रस्त्यामध्ये चालत मग तो सगळ्या गोष्टी सांगतो, शेअर करतो. असं आम्ही घरी येतो बागडत बागडत. आमचं पिल्लू, त्यालाही मजा येते आजकाल खूप छान गोष्टी.
सो ज्या कारणासाठी मी घरी राहिले नोकरी सोडून, हे माझं पिल्लू. So I am enjoying motherhood thoroughly आणि खूप छान वाटतंय पण ह्या गोष्टी सगळ्या करताना मला.
मग घरी आल्यानंतर रोज सायकल चालवायला जायचं तास अर्धा तास, हा आमचा रुटीन झाला आहे. तोपर्यंत संध्याकाळ होते, मग संध्याकाळचा नाश्ता, अहो येतात तोपर्यंत चहा पाणी असं सगळं दिवस जात असतो. सो आशा करते की तुम्हाला हा Vlog पण आवडला असेल.
What? Tell me.
तुम्हाला काय आवडलं याच्यातलं, घावणे, पिल्लूची सायकल चालवणं की काय, नक्की सांगा.
You tell me.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.